ग्रामसभेच्या सक्षमीकरणाचे प्रणेते Mohanhirabaihiralal यांचं निधन झालंय. Gadchiroli तील लेखा मेंढा गावात ग्रामस्वराज्याची त्यांनी क्रांती केली. वनसंपदेवर ग्रामसभेच्या अधिकारासाठी सुप्रीम कोर्टापर्यंत लढा दिलाय. तर गांधी विनोबांच्या विचारानं ग्रामस्वराज्यासाठी कार्य करणारा एक पर्व आता हरवलेला आहे. आमच्या गावात आमचंच सरकार असं म्हणत Gadchiroli मधील लेखा मेंढा गावातील आदिवासींच्या जीवनात ग्रामस्वराज्याची क्रांती घडवणारे ज्येष्ठ समाजसेवक Mohanhirabaihiralal यांचं बुधवारी रात्री निधन झालंय. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी प्रमोद चिंचोळे आपल्यासोबत जोडलेत. मी प्रमोदकडे जाणार आहे. प्रमोद, ग्रामसभेच्या सक्षमीकरणाचे प्रणेते हरवलेत. नेमकं खरं तर ज्या प्रकारची माहिती मिळते, काल रात्री त्यांचं निधन झाल्याचं कळतंय, काय या संदर्भात सविस्तर माहिती?
अतिशय वेदनादायी आणि अतिशय दुःखद घटना आहे. केवळ महाराष्ट्रासाठी नाही तर देशासाठी पण एक फार मोठी दुःखद घटना आहे. कारण Mohanhirabaihiralal यांचं नाव केवळ भारतातच नव्हे तर जागतिक पातळीवर प्रसिद्ध होतं. त्यांनी केलेले जे ग्रामस्वराज्याचा प्रयोग होता त्याचा केवळ देशातलेच लोक नव्हे तर जगभरातले लोक येऊन अभ्यास करत होते. मोहनजींना अनेक ठिकाणी व्याख्यानांना सुद्धा बोलवलं जात होतं. मला त्यांना, ते माझ्या शहराचेच असल्यामुळे Chandrapur चे, मला त्यांना अनेकदा भेटायचा योग आलाय. काही कार्यक्रमामध्ये मी त्यांना भेटलं आणि त्यांचं काम पण जवळून पाहता आलेलं आहे. तर सगळ्यात महत्वाचं योगदान म्हणजे तर त्यांनी जयप्रकाश नारायण यांच्या आंदोलनातून आपलं सामाजिक कार्य सुरू केलं. आणीबाणीच्या विरुद्धच्या आंदोलनात तुरुंगवास त्यांनी भोगला आणि त्यानंतर जयप्रकाशजी आणि महात्मा गांधींच्या प्रेरणेने ते समाजकार्यात उतरले. ग्राम स्वराज्याला जी विनोबाची संकल्पना होती, महात्मा गांधीची संकल्पना होती, त्या पद्धतीने त्यांनी काम सुरू केलं. आणि काम सुरू करताना त्यांच्या लक्षात आलं की कायद्यात असलेले जे अधिकार गावांना दिलेले आहे, रहिवाशांना दिलेले आहे, ते प्रत्यक्ष मात्र सरकारी यंत्रणा वापरू देत नाही. तिथे कायद्याचा बडगा दाखवला जातो. कायद्यामध्ये निस्तार हक्क नावाचा एक प्रकार होता, तर त्या निस्तार हक्कानुसार गावाच्या काही परिघामध्ये असलेला जंगलांवर त्या गावाचा हक्क असतो आणि तिथल्या ज्या वनोपज असतं ते विकून त्याचा ते वापरही करू शकतात आणि ते विकून ते ग्रामपंचायत काही महसूल पण कमवू शकतो. परंतु या निस्तार हक्काचा वापर तेव्हा सरकारी यंत्रणा करू देत नव्हता. हे सरकारी जंगल असं सांगत होता. कायदाच धाब्यावर बसवला जात होता सरकारी यंत्रणांकडून. अशा वेळेला अतिशय प्रखरपणे ही लढाई खास करून अशा लोकांच्या माध्यमातून उभी केली की ज्यांना आपण आदिवासी आणि विकासापासून लाखो कोसो दूर आहे असं म्हणतो, की ज्यांच्यात निरक्षरता किंवा एकूण जागृतीचा अनुभव आहे, त्यांना सोबत घेतलं. मोहनजींचं दुसरं वैशिष्ट्य महत्वाचं असं आहे की त्यांनी निस्तार हक्काची ही लढाई लढताना स्वतः नेतृत्व त्यांना दिलं तरी प्रत्यक्ष त्यांच्यातूनच एक नेता उभा राहील आणि तो त्यांची लढाई लढेल अशा स्वरूपाने स्वतःला पुढे पुढे न करता त्यांच्यातला एक नेता त्यांनी उभा केला, त्याचं नाव देवाजी नवलू तोफा. त्यामुळे जगामध्ये जेव्हा जेव्हा ग्राम स्वराज्याचं नाव घेतलं जातं तेव्हा तेव्हा मोहन हिराबाई हिरालाल आणि देवाजी नवलू तोपा या दोघांचं नाव घेतलं जातं. आणि त्यांनी त्या गावामध्ये आदिवासीच्या भाषेमध्ये जी दिलेली घोषणा आहे ती जी जगप्रसिद्ध घोषणा आहे, मावा नाटे मावा राज, म्हणजे आमच्या गावी आम्हीच सरकार, मुंबई दिल्लीत आमचं सरकार, आमच्या गावी आम्ही सरकार, ही त्यांनी जी घोषणा दिली आणि त्यानुसार प्रचंड कायदेशीर लढाई, प्रशासकीय लढाई करत त्यांनी तो निस्तार हक्क प्राप्त केला सरकारकडून. त्यानंतर त्या गावाच्या परिसरातला बांबू जरी तोडायचा असेल तरी त्यावेळेस आजच्या किंवा त्यावेळेच्या बल्लारपूर पेपर मिलला त्यांची गावाची परवानगी घ्यावी लागायची, अधिकृतरित्या तेवढा पैसा द्यावा लागायचा आणि ते महसूल त्या गावाला मिळायला लागला. त्या गावाने स्वतःच्या या महसुलाच्या बळावर स्वतःच्या अनेक योजना ग्रामीण पातळीवर आपल्या गावासाठी राबवलेल्या आहे. अशा पद्धतीचा प्रयोग करणारं हे भारतातलं एकमेव गाव आहे. नंतर अनेक गावांनी त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन तो प्रयोग आला आणि नंतर वनहक्क कायद्याच्या अंतर्गत त्यांनी ही लढाई आणखी पुढे नेली आणि महाराष्ट्रासाठी एक नवा किंवा देशासाठी एक नवा आदर्श नेमून दिला. पण ते केवळ ग्रामस्वराज्याचे प्रणेते तर होतेच होते, पण स्त्री पुरुष समानता म्हणजे त्यांनी अगदी आयुष्याच्या सुरुवातीला जयप्रकाशजीच्या चळवळीत आल्यानंतर आपलं आडनाव काढून टाकलं, कारण आडनाव जात आणि धर्माचं निदर्शक आहे आणि म्हणून आईचं नाव, कारण जी जन्मदाती आहे ती कुठेच नसते, म्हणून कदाचित भारताच्या इतिहासात असं आईचं नाव लिहिणारे Mohanhirabaihiralal हे पहिले व्यक्ती मोठे होते. अलीकडच्या काळात आपण राज्यामध्ये बघतो की मंत्र्यांपासून मुख्यमंत्र्यांपर्यंत सगळे लोक आपल्या आईचं नाव नावापुढे लिहायला लागले, पण याची जर सुरुवात कोणी केली असेल देशामध्ये तर ती Mohanhirabaihiralal या माणसाने केली. त्यांना त्यांचं मूळ आडनाव गाळून टाकलं आणि नवीन ओळख आणि निधर्मी ओळख निर्माण करण्याचा एक प्रयत्न केलेला आहे.
अगदी
करण.
अगदी प्रमोद, खरं तर मावा नाटे मावा चाळ याचे आधारस्तंभ खरं तर हरवलेले आहेत. या सविस्तर अशा माहितीबद्दल खूप खूप धन्यवाद.